Welcome to Rashmi's rasoi. नेहमी खूप खूप खोबऱ्याचा मसाला वापरून भाज्या बनवल्या का खायचा कंटाळा येतो, म्हणून आज अगदी वेगळ्या पद्धतीची मी तुम्हाला व्हेज थालीची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण व्हेज थालीमध्ये दाल फ्राय बनवणार आहोत. नंतर ही बारीक मेथी असते ना, ह्याची भाजी, भोपळ्याची भाजी आणि आलू मटरची अगदी वेगळ्या पद्धतीची भाजी बनवणार आहोत. तर चला मग पूर्वतयारी करून घेऊया, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण अगदी वेगळ्या पद्धतीची आलू मटरची भाजी बनवणार आहोत. त्याकरता आपण एक वाटीभर मटरचे दाणे घेतले आहेत. एक वा बटाट्याच्या अशा फोडी करून वापरणार आहोत. एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, हिंग वापरणार आहोत. पाव वाटी दही घेतलं आहे, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, एक चमचामध्ये अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर दोन्ही मिक्स करून घेतली आहे, म्हणजे भाजीला सुंदर रंग येतो. अर्धा चमचा धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड आहे ही, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. आलू मटरची भाजी बनवण्याकरता गॅसवर आपण ही कढई ठेवली आहे. दोन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. तेल पण छान गरम झालं आहे. फोडणीला कढीपत्त्याची पानं घालूया. थोडंसं हिंग घालते, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं. नंतर एक मीडियम साईजचा कांदा आपण चिरून घेतला आहे तो ॲड करूया. कांदा लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. झाकण ठेवते म्हणजे कांदा झटपट शिजला जाईल. एक दीड मिनिटं झाला आहे, आता झाकण काढून बघूया. हे बघा, झाकण ठेवलं ना का कांदा शिजवताना लगेचच कांद्याला पण छान तेल सुटतं. आता आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट ॲड करणार आहोत. पेस्ट पण अशी तेलावर छान आपल्याला परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा ना कच्चा वास राहत नाही ग्रेव्हीमध्ये. आलं लसूण पेस्ट परतून झाली की अर्धा चमचा हळद, एक चमच्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि अर्धा चमचा तिखट मिरची पावडर आपण ॲड केली आहे. धणा जिरा पूड आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला. सर्व मसाले व्यवस्थित आपल्याला तेलावर परतून घ्यायचे आहेत.
ह्याच्यावर झाकण ठेवते आणि अगदी अर्ध्या मिनिटासाठी वाफ काढून घेऊया. अर्धा मिनिट झाला आहे, झाकण काढून घेऊया. हे बघा, मसाल्यांना छान तेल सुटलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा टोमॅटो ॲड करणार आहोत. मीडियम साईजचाच एक टोमॅटो घेतला होता मी. व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचंय. मिक्स करून झालं की ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि टोमॅटो शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम लोवर ठेवते. दोन मिनिटं झाली आहेत, आपण टोमॅटो शिजत ठेवलं होतं. झाकण काढून बघूया. हे बघा, टोमॅटो जवळपास शिजतच आला आहे. व्यवस्थित कालत्यानी ह्याला स्मॅश करून घ्यायचे. स्मॅश करून झालं की आपण ह्याच्यामध्ये पाववाटी दही ॲड करणार आहोत. दही ॲड केलं का गॅसची फ्लेम लो ठेवूनच दही व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचंय. जवळपास अर्ध्या मिनिटासाठी तरी ना दही आपल्याला कंटिन्यू असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे दही फुटलं जाणार नाही. गॅसची फ्लेम मी अगदी लो टू मीडियमवरच ठेवली आहे. हे बघा, मिनिटभरासाठी आपण दही व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मटरचे दाणे ॲड करूया. नंतर बटाट्याच्या ज्या फोडी करून घेतल्या त्या ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. व्यवस्थित भाजी परतून घ्यायची आहे मीडियम फ्लेमवर. आता ह्या दह्याच्या वाटीतच थोडंसं पाणी घेतलं आहे, पाव वाटी, ते ॲड करूया. हे बघा, भाजीला पण आपल्या छान उकळी आली आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि लो फ्लेमवर मटर आणि बटाटा शिजवून घ्यायचंय. पाच ते सहा मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण भाजीवरचं. तुम्ही बघू शकता, सुंदर अशी आपली ही आलू मटरची भाजी तयार झाली आहे. ना वाटण तयार केलं नाही काय. हे बघा, बटाटा पण अगदी व्यवस्थित शिजलं गेलंय आणि मटर शिजायला तर वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम हाय करते, हाय फ्लेमवर छानशी एक उकळी काढते. हे बघा, भाजीला पण छान उकळी आली आहे. झटपट अशी आपली आलू मटरची भाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर.
आता आपण भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी हा लाल भोपळा आपण पाव किलो घेतला आहे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या असे ह्याचे तुकडे केले आहेत. एक चमचा लसूण बारीक चिरून किंवा चेचून वापरू शकता. कढीपत्त्याची पानं, राई घेतली अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा भरून खवलेलं ओलं खोबरं आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. भोपळ्याची भाजी बनवण्याकरता गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. दोन चमचे तेल घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम करून घेऊया. सर्वात आधी फोडणीला आपण ही कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. थोडंसं हिंग, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, नंतर एक मीडियम साईजचा कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या ज्या आपण चिरून घेतलेल्या आहेत त्या ॲड करूया. दोन चमचे लसूण घेतला आहे बारीक चिरून, तुम्ही चेचून पण वापरू शकता, फक्त पेस्ट वापरू नका. कांदा आपण लो फ्लेमवर शिजवून घेणार आहोत. हे बघा, कांदा आपण लो फ्लेमवर अगदी व्यवस्थित शिजवून घेतला आहे. गॅसची फ्लेम आता मी मीडियमवर ठेवते आणि कांदा थोडा मीडियम फ्लेमवर परतून घेते. आता आपण अर्धा चमचा हळद ॲड करणार आहोत. हळद ॲड केल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे कांद्यामध्ये. मिक्स करून झाली की आपण हा जो भोपळा फोडी करून घेतला आहे स्वच्छ धुवून तो ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. भोपळा व्यवस्थित आपण कांद्यामध्ये परतून घेतला आहे. आता झाकण ठेवूया आणि लो फ्लेमवर भोपळा शिजवून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनिटं झालेत, भोपळ्याच्या भाजीवरचं झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्हाला बघूनच कळेल का भोपळा अगदी व्यवस्थित शिजला गेलाय. गॅसची फ्लेम मी आता हायवर करते. हाय फ्लेमवर व्यवस्थित ह्याला परतून घेऊया. थोडंही पाणी न घालता सुंदर अशी चमचमीत आपली ही भोपळ्याची भाजी तयार झाली आहे.
आता ह्या भोपळ्याच्या भाजीवर चमचाभर खवलेलं ओलं खोबरं ॲड करते आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते. झटपट अशी वाफेवरची आपली मिरचीतली भोपळ्याची भाजी तयार आहे. आता आहे ना आपण ही बारीक मेथीची भाजी बनवणार आहोत. ही बघा बारीक मेथीची भाजी अशी दिसते. जास्त करून जे मुंबईत किंवा कोकणात राहतात त्यांना ही भाजी माहिती आहे. ही भाजी साफ कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. ही मुळं आहेत ना, ही अशी कापून घ्यायची आहेत. नंतर ही जी बांधलेली असतात ना, हे बघा अशी ही सोडून घ्यायची आहेत आणि ही अशी कापून झाली का मोठं पातेलं भरून त्याच्यात ही आपल्याला घालायची आहे. कारण का जास्त करून ही भाजी ना वाळूमध्ये उगवली जाते किंवा मातीत पण काही जण उगवतात, पण ही जास्त करून वाळूमध्ये उगवलेली भाजी असते. त्यामुळे सर्व भाजी मी ही अशी कापून घेते आणि पातेलात घालून घेते. ही भाजी जास्त करून कोणाला बनवायची माहिती नाही म्हणून सांगते. हे बघा एकदाच ही भाजी ह्या बोलमध्ये घातली होती, वरनावरना अशी काढून घ्यायची आणि हे बघा खाली आहे ना पूर्ण माती असते किंवा वाळू असते. अशी मी तीन वेळा किंवा चार वेळा तरी स्वच्छ भाजी धुवून घेणार आहे. हे बघा जवळपास हे चौथ्यांदा मी पाणी घेतलं आहे. असं ना हाताने ह्याला अलगदपणे वरनाच काढून घ्यायचंय. ह्या टोपलीत किंवा चाळणीमध्ये आपण ही भाजी ठेवायची आहे. चौथ्यांदा पाणी घेतल्यावर तुम्ही बघू शकता का पाण्यामध्ये थोडी वाळू किंवा माती काहीच नाही आहे, अगदी स्वच्छ पाणी निघालं आहे. अशा पद्धतीने मात्र ही भाजी बनवताना स्वच्छ धुवून घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. बारीक मेथीची भाजी बनवण्यासाठी ही बघा स्वच्छ धुवून घेतलेली बारीक मेथीच्या या आठ जुड्या होत्या. एक मीडियम साईजचा कांदा वापरणार आहोत. दोन हिरव्या मिरच्या असे ह्याचे तुकडे करून चिरून घेतले आहेत. दोन चमचा आलं आणि लसूण बारीक चिरून वापरणार आहोत. पाव चमचा हळद, दोन चमचे खवलेलं ओलं खोबरं आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी ही मेथीची भाजी ना चिरून घ्यायची आहे. अशी ताटातच चिरून घ्यायची, खूप लहान लहान करायचं नाही. हे बघा मी अगदी चारच वेळा ही सुरी अशी फिरवून घेतली आहे. एवढीच अशी बारीक करून घ्यायची आहे, कारण का ही शिजली का लगेचच नरम पडते आणि लगेच शिजली जाते. तर चला मग मेथीची भाजी बनवायला सुरुवात करूया. मेथीची भाजी बनवण्याकरता गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. अगदी दोन चमचेच तेल घेणार आहोत. तेलावर हा कांदा फोडणीला घालूया. आलं आणि लसूणचा क्रश किंवा बारीक चिरून घ्यायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या. आता व्यवस्थित कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमवर ठेवते.
हे बघा, कांदा पण छान मऊ झाला आहे. पाव चमचा हळद ॲड करूया. हळद कांद्यासोबत छान परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी आता हायवर करते. आता चिरून घेतलेली ही मेथीची बारीक भाजी आपण ॲड करणार आहोत. व्यवस्थित परतून घ्यायची आहे कांद्यासोबत. लक्षात ठेवा, ही पालेभाजी असते ना मेथीची, ही जास्त बारीक चिरायची नाही, नाहीतर एकदम स्मॅश होते. थोडी अशी ना मोठी मोठीच ठेवायची, म्हणजे खाताना पण छान वाटतं. आता ही भाजी अगदी दोन ते तीन मिनिटांसाठीच आपल्याला मीडियम फ्लेमवर झाकण न ठेवता शिजवून घ्यायची आहे. जर झाकण ठेवलं तर ह्याला खूप सारं पाणी सुटेल. हे बघा, अगदी दोन ते तीन मिनिटं झालेत. लो टू मीडियम फ्लेमवर ही भाजी आपण अगदी व्यवस्थित शिजवून घेतली आहे. लक्षात ठेवा, ओव्हरकुक करायची नाही ही भाजी, अशीच आपल्याला थोडीशी अशी अर्कच्ची राहते अशीच ठेवायची आहे. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. गॅसची फ्लेम आता मी मीडियमवर ठेवली आहे. मीठ ॲड केल्यावर व्यवस्थित भाजी आपण मिक्स करून घेतली आहे. आता ह्याच्यावर खवलेलं ओलं खोबरं ॲड करणार आहोत. चमचाभरच ओलं खोबरं मी ॲड करते. झटपट अशी आपली बारीक मेथीची भाजी तयार आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया. आता आपण दाल फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी मी ही तूर डाळ घेतली आहे. फोडणीसाठी लाल सुकी मिरची दोन घेतल्या आहेत, थोडासा टोमॅटो, अगदी थोडासा कांदा, कढीपत्त्याची पानं, चमचाभर आलं लसूण क्रश, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा राई, पाव चमचा हिंग, पाव चमचा धणा जिरा बडीशेप मेथी पूड, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. हे बघा, तुरीची डाळ आपण अशी छानशी शिजवून घेतली आहे. तुम्ही कुकरला देखील लावून घेऊ शकता. आता ह्याला आपण तडका देणार आहोत. तडका देण्यासाठी आपण हा तडका पॅन घेतला आहे. दोन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. आता ह्या तडका पॅनमध्ये राई घालूया फोडणीला, जिरं, थोडंसं हिंग घेतलं आहे, कढीपत्त्याची पानं, सुकी लाल मिरची, आलं लसूण क्रश आहे.
अगदी चमचाभरच कांदा ॲड करते, हळद, लाल मिरची पावडर, धणा जिरा बडीशेप आणि मेथी पूड आहे. टोमॅटो घेतला आहे चमचाभरच. व्यवस्थित ही फोडणी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता हा तडका आपण ह्या डाळीला देणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ ॲड करते आणि ह्या दाल तडका आहे ना जास्त पातळ नाही ठेवायचं, थोडासा घट्टच ठेवायचा म्हणजे खायला सुंदर लागतो. डाळीला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते. झटपट असे आपलं दाल तडका तयार आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असं आज आपल्या व्हेज थालीमध्ये आपण आलू मटर केलं आहे, ते पण खोबऱ्याचं वगैरे वाटण न वापरता अगदी वेगळ्या पद्धतीने. बारीक मेथीची भाजी, दाल तडका आणि भोपळ्याची भाजी. आता आपण लगेचच ताट सर्व करायला घेऊया. ताट वाढताना सर्वात आधी आपण हे दाल तडका सर्व करून घेऊया. अगदी हॉटेलमध्ये मिळते ना सेम त्याच पद्धतीने आपण हे दाल तडका तयार केला आहे. हे दाल तडका राईस आणि पापड असेल तर आपण अगदी सुखाने जेवू शकतो. तुम्हाला पण जर ही दाल तडकाची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या पद्धतीचा हा दाल तडका तुम्ही ट्राय करू शकता. नंतर आलू मटरची भाजी. तुम्ही बघितलं असेल खोबऱ्याचं वाटण वगैरे न वापरता दही वापरून अगदी सोप्या पद्धतीने चमचमीत अशी आगळी वेगळी आपण आलू मटरची भाजी बनवली आहे. ही भाजी तुम्ही पुरी, चपाती, रोटी किंवा नान सोबत पण खाऊ शकता. नंतर भोपळ्याची भाजी. फारशी भोपळ्याची भाजी कुणालाच आवडत नाही, पण ही अशी मिरचीवरची भोपळ्याची भाजी बनवली ना का भाकरी असली किंवा चपाती असली का दोन घास थोडे जास्तच जातात. त्यामुळे तुम्हाला ही माझ्या पद्धतीची अगदी सिंपल सोपी अशी ही भोपळ्याच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या पद्धतीने ही भोपळ्याची भाजी तुम्ही ट्राय करू शकता. बारीक मेथीची भाजी. आम्ही आगरी कोळी लोक किंवा कोकणातली लोक आहेत ना त्यांना खूप करून माहिती आहे ही बारीक मेथीची भाजी चवीला अगदी सुंदर लागते. त्यामुळे बाजारात जर कधी तुम्हाला ही बारीक मेथीची भाजी मिळाली तर नक्की तुम्ही ही भाजी आणू शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेली आजची ही व्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी ही व्हेज थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही व्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या व्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.